श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे त्रेचाळीस. वैद्य आता गजानन, जाणता आता गजानन. जय गजानन. श्री गजानन विजयचं पारायण माझ्यासाठी नित्याची बाब असली तरीही दोन हजार अठराच्या सुमारास अध्याय विसावा वाचायला घेतला की त्यातील दोन चार ओव्या मला अस्वस्थ करीत होत्या. कन्या रामचंद्र पाटीलाची चंद्रभागा नावाची, ही असता गरोदर, प्रसंग आला दुर्धर, प्रसूतीची वेळ फार कठीण स्त्री जातीला. माझ्या अस्वस्थतेचं कारणही तसंच होतं. काही दिवसांपूर्वी माझ्याकडे गुड न्यूज असताना एके दिवशी अचानक पायरीवरून उतरताना पाय अडखळून घसरल्याचं निमित्त झालं. परिणामी मिसकॅरेज होऊन डॉक्टरांनी शंका व्यक्त केली की आता बाळ होण्याच्या शक्यतेवर प्रश्नचिन्ह असू शकतं. त्या घटनेमुळे आम्ही सर्वच खूप हादरून गेलो. मनाच्या त्या हादरलेल्या अवस्थेत मी बोलून बसले, महाराज आता पोथी वाचन तर नित्य होणारच, पण दर्शनाला येईल तर बाळाला घेऊनच. माझी पारायणं सुरू झालीत. संकल्पपूर्वक पारायण, दृढतर अशा विश्वासानं पारायण. हा ग्रंथ केवळ चिंतामणी, चिंतिलेले फळ देईल जाणी, दृढतर विश्वास असल्या मनी, हे मात्र विसरू नका. ही खूणगाठ मनाशी बांधून मी पारायणं केलीत. खरं तर आपण कोण करणार, महाराजांनी ती माझ्याकडनं करवून घेतलीत. त्याचं फळही मला प्राप्त झालं. यावेळी मी ज्यांच्याकडे नाव रजिस्टर केलं त्या डॉक्टरही गजानन महाराजांच्या भक्त निघाल्यात. नऊ महिने पूर्ण भरत आले. तो फेब्रुवारी महिना होता. डॉक्टरांनी सिझेरियनच्या दिलेल्या दोन तारखा प्रकृतीमुळे टळल्या. मी डॉक्टरांना तीन दिवसीय पारायणाची अनुमती मागितली. पूर्ण दिवस भरले आहेत आणि मी पारायण करते आहे. प्रकट दिनाला माझं तीन दिवसीय पारायण संपलं. मी अंगारा लावून महाराजांना नमस्कार केला. योगायोगाने नागलवाडी मंदिरातून प्रकट दिनाचा प्रसाद मला प्राप्त झाला. मी दवाखान्यात दाखल झाले. गजानन महाराजांच्या आशीर्वादाने मला पुत्ररत्न प्राप्ती झाली. आमचं जीवन गजाननमय होऊन गेलं. शरीराच्या आणि मनाच्याही एवढ्या अवघडलेल्या अवस्थेत मी गजानन महाराजांचं स्मरण करावं याचं कारण आत्तापर्यंत जीवनात मला त्यांचा आधार फार मोठा वाटला.
मी सहावीत असतानाच बाबा गेले आणि दहावीत असताना आईही गेली. रेखा वैद्य माझी मावशी, तिच्याकडे गजानन महाराज प्रकट दिन ती करीत असे. प्रत्यक्ष त्या दिवशी अनेक ठिकाणी कार्यक्रम असतात, म्हणूनच आदल्या दिवशी मावशीकडे सहा सातशे भक्तगणांच्या उपस्थितीत महाराजांचा प्रकट दिन साजरा होतो. मला महाराजांविषयी समजायला मावशीच माध्यम ठरली. अर्थात महाराजांनी वेळोवेळी प्रचितीही नक्कीच दिली. मला आठवतं, दोन हजार पंधराची गोष्ट आहे. तेव्हा मी सेकंड इयरला होते. फायनल एक्झामचे प्रॅक्टिकल्स होते. शिक्षकांनी आम्हाला सांगितलं होतं, केमिकल्स घातक आहेत, जपून राहा. आम्ही प्रयोग करीत होतो. त्या दिवशी अपघाताचा योग असावा. माझ्या शेजारी असलेल्या मुलीकडून चुकून म्हणा किंवा काही कारणाने म्हणा, एक रसायन माझ्या डाव्या हातावर मनगटापासून वर मध्यभागापर्यंत सांडलं. मी जोरात किंचाळले. हाताला असह्य वेदना होऊ लागल्या. तिथे हजर असलेले सर्व माझ्या भोवती गोळा झाले. साधारण प्रथमोपचार करून आम्ही डॉक्टरांकडे गेलो. तो होळीचा दिवस होता. आम्ही त्याच दिवशी शेगावला जाणार होतो. डॉक्टरांनी तपासून मला एक मलम लावायला दिलं. मात्र धोका टळला नाही. हाडापर्यंत जखम असल्यास ऑपरेशन देखील करावं लागेल. मात्र हा निर्णय आपण एक दिवसाने घेऊ शकतो. तसंही उद्या धुळवडीमुळे सर्व बंद असणार, तेव्हा परवा बघू असं सांगितलं. मी शेगावला जाण्याची इच्छा आणि अनुमती दोन्हीसाठी डॉक्टरांना बोलले. त्यांनी अनुमती दिली आणि आम्ही शेगावसाठी रवाना झालो. हात दुखत होता, पण माझा डॉक्टर आसनावरी बसला आहे, त्याजकडे मजला न्यावे अशी ओढ या कल्याणी मोहरीलच्या मनाला लागली होती. महाराज, मी येते आहे, काय होईल ते होऊ दे, पण ऑपरेशन टळू दे. या वेदना असह्य आहेत हो, त्या कमी होऊ द्यात, असा सतत धावा मनात सुरू होता. आम्ही शेगावला पोहोचलो. होळीच्या दिवशी गर्दी कमी होती. वाटलं उद्याही असंच राहील. दुसरे दिवशी हात दुखत असूनही मी आंघोळ केली. शुचिर्भूत होऊनच दर्शनाला जाण्याची ओढ होती. त्या दिवशी दर्शनासाठी प्रचंड गर्दी होती. दर्शन बारीमध्ये आम्ही दोन ते अडीच तास उभे होतो. मी सोबत गजानन विजय पोथी छोट्या आकारात जी मागे संस्थानाने छापली होती ना, ती माझ्याजवळ घेतली होती.
माझे पाच सहा अध्याय वाचून झालेत. हात ठणकतच होता. कदाचित महाराज परीक्षा पाहत होते. गाभारा जवळ आला. एका बाईच्या कडेवर तान्हं मूल होतं. ते खूप मोठ्यानं रडत होतं. प्रथम ते दूर होतं, पण गाभाऱ्यात आम्ही वळलो तो ती बाई माझ्या जवळ आली. आता आम्ही महाराजांसमोर उभे होतो. ती बाई अगदी बाजूला होती. मी पोथी आत ठेवून महाराजांना नमस्कार केला तेव्हा माझा डावा हात वर आला आणि काही काळाच्या आत क्षणात त्या मुलाचा हात हाताला बांधलेल्या पट्टीवर पडला. त्याने ती जागा दाबून धरली. मी कळवळून ओरडले, महाराज सोडवा. आजूबाजूचे लोक माझ्याकडे पाहू लागले. मी नमस्कार करून रडतच बाहेर पडले. सोबतचे लोक म्हणू लागले, त्या लहान मुलाच्या माध्यमातून महाराजांनी काही योजलं असावं. वेदना असह्य होत होत्या. आम्ही तसेच आनंदसागरला पोचलो. काय झालं आहे पाहू तर खरं म्हणून आम्ही पट्टी उघडली. पट्टी बाजूला केली तेव्हा त्या पट्टीला चिटकून त्या जखमेवरचा एक लेयर बाजूला झाला. साल निघाल्यासारखा तो भाग दिसत होता, पण एकदमच कोरडा. माझं दुखणं पूर्णपणे थांबलं होतं. मी मनोमन महाराजांना हात जोडले. शेगावहून माघारी फिरलो. डॉक्टरांना दुसऱ्या दिवशी जखम दाखवली. त्या म्हणाल्या, इतक्या आश्चर्यकारक रीतीने सर्व झालं आहे की you are perfectly all right. थोडा खोबरेल तेलाचा हात फिरवा, ठीक होईल. मी घरी आले. हळूवारपणे तेलाचं बोट त्या जागेवर फिरवलं आणि सोबतच महाराजांचं स्मरण केलं. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ कल्याणी राहुल धोंड, नागपूर यांचा. जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे.
मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.